नमस्कार, मी नागेबाबा परिवारामधून कडूभाऊ काळे बोलतोय. एका तासाची किंमत आपल्या सर्वांनाच माहीत आहे, परंतु एका घासाची किंमत ही ज्या माणसाला भूक लागली त्यालाच कळते. म्हणूनच म्हणतात अन्नदाता सुखी भव. नागेबाबा परिवाराने परमपूज्य भास्कर गिरीजी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या अहिल्यानगर या शहरामध्ये अनेक हॉस्पिटल आहेत. त्या हॉस्पिटलमध्ये खेड्यापाड्यातील अनेक पेशंट आणि त्यांचे नातेवाईक येतात. त्यांच्या डब्याची म्हणा किंवा जेवणाची सोय नाही, म्हणून या परिवाराने एक उपक्रम सुरू केला आहे, अन्नपूर्णा योजना. या योजनेमध्ये पेशंट आणि त्यांचे नातेवाईक या दोघांनाही डबा पोहोच केला जातो. दुपारी केला जातो आणि संध्याकाळी केला जातो आणि अगदी गरम गरम केला जातो. याच्यासाठी कुठल्याही प्रकारची फी आकारली जात नाही, अगदी मोफत. दुसरा, सोबत एक विचारधन नावाचं पुस्तक देतो, सकारात्मक विचाराचं पुस्तक, जेणेकरून पेशंट लवकर बरं व्हावं आणि सोबतचा माणूस बोर होऊ नये. आता अजून एक प्रश्न असेल तुमच्या डोक्यामध्ये की ही योजना कशी चालते, ह्या योजनेमध्ये कसा भाग घ्यायचा आपण, आमचं पेशंट ॲडमिट आहे, आम्हाला कसा याचा लाभ मिळेल? अगदी सोपं सुटसुटीत पद्धत. नागेबाबाच्या सर्व ठिकाणी शाखा आहेत, सर्वांच्या घरात कॅलेंडर आहे, त्या कॅलेंडरवर नंबर आहे. शाखेमध्ये आपण जर शाखा व्यवस्थापकाला कॉल केला, तुमच्या पेशंटचं नाव, हॉस्पिटलचं नाव आणि सोबत कोण आहे आणि त्यांचा मोबाईल नंबर, बस एवढंच सांगायचं किंवा मेसेज करायचं. नाहीच कुठं सापडलं तर कॅलेंडरवर नंबर आहे, त्यांनी कॉल केला तर आमचे लोक तुम्हाला सहकार्य करतात. आता अजून एक प्रश्न असेल काय का ही योजना कशी चालते, यामध्ये आम्हाला काही आर्थिक मदत करता येईल का? 100% करता येईल, कारण ही अनेक लोकांच्या मदतीमुळेच चालते. ही एक व्यक्ती कोणीही चालवत नाही, अनेक व्यक्तींचं याच्यामध्ये सहकार्य आहे. तुम्हालाही सुद्धा जर तुमच्या वाढदिवसानिमित्त, तुमच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त, मुलांच्या वाढदिवसानिमित्त किंवा आपल्या आईवडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ जर काही असं वाटलं का आपल्याला अन्नदान करायचं, तर तुम्ही 100% करू शकता आणि तुम्ही 100% सर्वांनी भाग घ्यावा. या अन्नदानाच्या कार्यामध्ये सहभाग घेऊन पुण्य कमवावं. म्हणूनच म्हणतायत अन्नदाता सुखी भव.